बदलापूर पूर्व अल्पवयीन मुलींच्या विनयभंग प्रकरणाची दखल आता थेट राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार घेणार असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस आशिष दामले यांनी दिली आहे. बदलापूर पूर्व आदर्श विद्यालयात दिनांक 11 आणि 12 ऑगस्ट रोजी सलग दोन अल्पवयीन मुलींचा विनयभंग करून त्यांच्यावर लैंगिक अत्याचार करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. याबाबत शाळा प्रशासन किंवा बदलापूर पूर्व पोलीस प्रशासनाकडून आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्या प्रियंका दामले आणि मनसेच्या माजी शहर अध्यक्षा संगीता चेनवरकर यांनी करून बदलापूर पूर्व पोलीस प्रशासनाच्या विरोधात आक्रमक भूमिका घेत आरोपीवर गुन्हा दाखल करण्यास भाग पाडले. परंतु शाळा प्रशासनाच्या दबावामुळे पोलीस प्रशासन आपले कर्तव्य पार पाडत नसल्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस आशिष दामले यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे संबंधित दोन्ही प्रशासनाच्या विरोधात कारवाईची मागणी केली असून आपण तातडीने ठाणे जिल्हा पोलीस आयुक्त यांना त्याबाबत कारवाई करण्याबाबत सूचना देणार असल्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटले असल्याचे आशिष दामले यांनी सांगितले आहे.
काल गुन्हा दाखल झालाय, तर थोडंसं आपण जर सांगित एक आदर्श तिथलाच कर्मचारी शाळेतला.
कोणी केलंय? आता दोन मुली त्यांनी त्यांना प्रतिकार केला नाही का? किती मुली?
ती 4 वर्षाच्या मुली दादा.
हे तुमच्याकडे किती कोण आहे?
आशुतोष डोंबरे दादा.
आमच्याकडे घेतो. कुठे झाले?
जी दादा.
कुठे झाले?
Badlapur police station.
Okay okay.
Okay.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, badlapur.